कटाच्या आमटीला लागणारं साहित्य घेतले बघा आता आपण. पण हे फक्त थोडंच घेतले भाजून घ्यायसाठी. हा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आलं घेतले खोबरं घेतले कोथिंबीर घेतली आणि इथं लसूण घेतलंय. हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्त मध्ये. हम्म, हम्म, हम्म. कुठं आहे? आपण आता खोबरं टाकलंय भाजायला. ठीक आहे हे थोडंसं लालसर खोबरं भाजून घ्यायचंय. थोडं तेल टाकून. खोबरं भाजून झालेलं आहे लाल. आता हे आपण काढून घेणार आहे. आता आपण आलं आणि लसूण भाजून घेणार आहे त्यात. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. आधी थोडं भाजून घ्यायचं. खूप छान कट येतोय नाही उह चुक चुक. आपल्या लसूण आलं भाजून झाले काढून घेते आता मी. लय पण करपवायचं नाही. <clears throat> आता आपण कांदा टाकणार आहे भाजायला. कांदा. हा कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आमटीला. थोडस तेल टाकायचं. बस. असा कांदा खरपूस भाजून घ्यायचा. आता हा आपला कांदा भाजून झालेला आहे. काढून घ्यायचा आहे आता आपल्याला. आपल्या सगळ्या वस्तू भाजून झालेत. तर हे आपण वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. उकळात कुठलं तर लय भारी होतं बरं का. तर हे घ्यायचं वाटून मिक्सरमध्ये. चला आता आपण कटाची आमटी करायला लागलोय. तर कटाच्या आमटीला बघा मी साहित्य घेतलंय. हे आपण डाळ शिजवलेल्याच येळवणी आहे. ते काढलंय बघा. तर त्याला लागणारं साहित्य हे आपण कुटून घेतलंय सगळं खोबरं लसूण आलं कोथिंबीर काळं तिखट हा सुहाना मसाला आहे. हे घरकुल आहे हळद कोथिंबीर फोडणीला कढीपत्ता जिरे मोहरी आणि लसूण. तर चला आता आपण फोडणी देऊया. आधी लसूण टाकायचा मोहरी टाकायची कढीपत्ता टाकायचा आणि हे जिरे नंतर टाकायचे कारण ते हे होतंय ना करपतं म्हणून. मग हा मसाला टाकून घ्यायचा सगळाच म्हणजे भाजून निघतो. हलवून घ्यायचं चांगलं. हे थोडंसं हलवून घ्यायचं आणि लगेच वतायचं नाही तर ते करपून जातं. तेल. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण करू शकतो. आता त्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीला. हे मीठ टाकायचं आहे आणि थोडं उकळी पाच मिनिटांनी उकळू द्यायची आणि मग वरून कोथिंबीर टाकून द्यायची त्याला. तर ही आपली कटाची आमटी उकळून तयार आहे. तर आपल्या आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे. अशी. मग खूप छान कट येतं त्याला. बघा कशी दिसते. कटाची आमटी आपली उकळून तयार आहे. आपली कटाची आमटी तयार आहे. चला आता पोळ्या लाटायच्या त्या. इथं कणिक मग मळलेली दहा मिनटं होऊन गेलेत. आता भिजून चांगली मस्त भिजली अशी. हो का? मऊ भिजली या तर लाटून घेणार आहे. हे पुरण केलेलं. पळपुटाला कापड बांधून घेतलंय मी हो का? कारण व्यवस्थित पोळी येते बांधल्यावरनं. तेल घेतले तवा तापायला ठेवलाय. चला आता आपण पोळी लाटूया. बघा पोळी फुगली कशी. इथं लाटून तयार आहे. इथं. आणि अशी भरून घ्यायची आता. तर ते आधी मी भरून घेतली होती.
पोच कर. हे असं आपल्याला उंडा करायचा आहे बघा. आणि ह्यात पुरण घ्यायचं ह्याचं. असं गोळा करून पुरण घ्यायचं. हे असं. जास्त भरलं ना फुटतं मग त्यामुळं मापातच भरायचं. हे असं करून आता आपण लाटून घेणार आहे. पोच कर.
बस. दादाला धर. हर्षला धर बाया. बाया धर. धर. हात घेऊन धर. बशा बशा.